काही ठिकाणी काय अंतर्गत रस्त्यांची समस्या आहे, विजेची समस्या, तर या सगळ्या समस्यांवरती काय मार्ग निघू शकतो?
पर्यावरणाचा प्रश्न असेल, नदी सुधाराचा प्रश्न असेल, या मुद्द्यांवरती ही निवडणूक व्हायला पाहिजे, ना की तू काय केलं मी काय केलं याच्यावरती निवडणूक व्हायला नाही पाहिजे.
पिंपरी चिंचवड सारख्या शहराला दररोज पाणी मिळत नाही, नक्की काय सांगा याच्याबद्दल?
जे म्हटलं जातं की रोज पाणी पुरवठा 24 तास पाहिजे, पण मला सांगा, पाणी पुरवठा एक वेळ करायचा हा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळामध्ये नाही झालेला, हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सत्ता काळामध्ये झाला.
विजेचा सर्वात मोठा फटका हा स्थानिक जसा नागरिकांना होतो तसाच तो इंडस्ट्रीला सुद्धा होतो आणि विजेच्या समस्या सर्रास आपल्या शहरामध्ये जाणवतात, त्याच्यामुळे उद्योजक वैतागलेले आहेत. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शहराची ज्या वेळेला स्थापना झाली त्यावेळेला शहराची अवघी लोकसंख्या 4-5 लाखाच्या घरात होती. आज आपलं शहर 30-35 लाखाच्या घरात लोकसंख्या आहे. म्हणजे जेवढ्या पटीत लोकसंख्या वाढली तेवढ्या पटीत वीज ग्राहक वाढलेले आहेत. जेवढ्या पटीत वीज ग्राहक वाढले तेवढ्या पटीमध्ये वीज पुरवठा यंत्रणा तुम्ही सक्षम केली नाही.
नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews. Mahaenews मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपल्या या Mahaenews च्या माध्यमातून चर्चा करत असतो. आजही आपण अशाच काही राजकीय मुद्द्यांच्या बाबत चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत संपादक पत्रकार अधिकराव दिवे पाटील सर. सर नमस्कार. सर, निवडणुकीचा सगळा प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि दररोज नवनवीन काहीतरी घडतंय. एकंदरीतच बऱ्याचशा प्रश्नांना यावेळेस अशा उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित आहेत की नक्की शहरामध्ये काय परिस्थिती आहे, एकूणच विकास होतोय किंवा गेल्या काळामध्ये झालाय असे तुम्ही सांगताय, पण आजही शहरामध्ये वाहतूक कोंडीची समस्या आहेच, काही ठिकाणी काय अंतर्गत रस्त्यांची समस्या आहे, विजेची समस्या आहे, पाण्याची तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की 100 MLD पाणी शहराला मिळतंय खरं, पण ते पुरेसं आणखी तितकंसं पडत नाही, रोज दिवसाआड पाणी आणखी शहराला मिळतंय. तर या सगळ्या समस्यांवरती काय मार्ग निघू शकतो किंवा कुठल्या पक्षाच्या वतीनं या सर्व समस्यांतून मार्ग निघू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
अगदी योग्य प्रश्न उपस्थित केला सर. किंबहुना वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा उपलब्धता असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, पर्यावरणाचा प्रश्न असेल, नदी सुधाराचा प्रश्न असेल, या मुद्द्यांवरती ही निवडणूक व्हायला पाहिजे, ना की तू काय केलं मी काय केलं याच्यावरती निवडणूक व्हायला नाही पाहिजे, की मी या प्रश्नांवरती काय व्हिजन घेऊन तुमच्या समोर येणार आहे.
करणार आहे, पुढच्या
या मुद्द्यावरती जर निवडणूक झाली तर निश्चितपणाने सांगतो, पुणे पिंपरी चिंचवडकर जे असतील ते सुज्ञ आहेत, ते सुशिक्षित आहेत आणि ते तुम्ही शहराच्या भल्यासाठी काय करणार आहात त्याच्या ते मुद्दे तुमच्याकडे काय आहेत ते बघतील ना की तुम्ही जे मुद्दे सिद्ध करू शकत नाही त्याच्यावरती जर तुम्ही चर्चा करत बसले तर मला वाटतंय की लोक त्यांना एंटरटेन नाही करणार.
नाही, याचीच प्रचिती सर गेल्या काही दिवसांमध्ये प्रभाग क्रमांक 2 भोसरी विधानसभेतला प्रभाग क्रमांक 2 मोशी जाधववाडी या परिसरातून भारतीय जनता पार्टीकडून आपले माजी महापौर राहुलदादा जाधव हे पॅनलमध्ये त्यांचे इच्छुक आहेत. त्यांच्यावरती प्रचार सुरू झाल्या झाल्या त्यांच्यावरती विरोधकांनी वैयक्तिक आरोप आणि प्रत्यारोप करायला त्यांनी सुरुवात केली. त्याच्यापूर्वी त्याच प्रभागामध्ये एबी फॉर्म भरण्यावरून राडा झाला होता. म्हणजे 1.5-2 दिवस सर्वजण क प्रभागच्या बाहेर आंदोलनाला बसले होते की कोण कुणासमोर उमेदवारी लढणार याच्याबद्दलचा तो वाद होता.
बरोबर.
मग त्यावेळेस असाही प्रश्न उपस्थित केला की राहुल जाधव घाबरले आणि त्यांनी त्यामुळे मी वसंत बोराटे यांच्या विरुद्ध मी उभं राहणार नाही, मला दुसरा कोणी उमेदवाराच्या समोर मी उभा राहतो, अशा पद्धतीची काही परिस्थिती होती.
त्यावेळेला म्हणजे बरोबर आहे, मीही सुद्धा ते अशा प्रकारची चर्चा ऐकली होती, पण त्याच्यात मी माहिती घेतली तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की समजा राहुल जाधव आणि वसंत बोराडे अशी लढत झाली असती तर काय झालं असतं, हे दोन्ही नेते त्यांच्या त्यांच्यामध्ये तुल्यबळात चुरस झाली असती.
तुल्यबळ नेते.
वास्तविक जर तुम्ही बघितलं तर पहिला अर्ज जो काही भरायचा असतो तो राहुल जाधव यांनी भरलेला आहे, हे तुम्ही काढून बघा.
ओके.
आणि नंतर अर्ज भरलाय वसंत बोराटेंनी. जर वसंत बोराटेंना राहुल जाधवांच्या विरोधातच लढायचं होतं तर ते अर्ज त्यांच्या प्रवर्गामध्ये टाकू शकले होते.
अच्छा.
पण सर दोघांनाही एकमेकांच्या विरोधात लढायचं नव्हतंच, फक्त त्या गोष्टीचा त्यांना जसा पाहिजे तसा ट्विस्ट करायचा होता. आणि ट्विस्ट काय केला त्यांनी की बाबा राहुल जाधवांनी 2 एबी फॉर्म भरले, क मध्ये भरला, ड मध्ये भरला, मग तो ड मधलाच काढून का घेतला, क मधलाच कायम का ठेवला, याच्यावरून ट्विस्ट, आणि त्यांनी त्याच्यावर हरकत नोंदवली. आता हरकत नोंदवल्यावर त्याची सुनावणी होणं अपेक्षित आहे. मग हरकत नोंदवल्यापासून सुनावणीपर्यंत ज्याला जसं पाहिजे आहे तसं तसं त्यांनी त्याचा विश्लेषण करत राहिले आणि त्याचा फायदा घेत राहिले.
तसं त्याने त्या विश्लेषण करत राहील.
बाकी मीडिया ट्रायल मिळाला.
त्याला चांगला मीडिया ट्रायल मिळाला, मीडिया कव्हरेज.
किंबहुना राहुल जाधवांचा अर्ज पहिला होता, मनात आणला असतं तर वसंत बोराटे त्यांच्या विरोधात राहू शकले असते, पण तसं झालेलं दिसलं नाही आपल्याला.
सर, एकूणच म्हणजे या सर्व परिस्थितीमध्ये मूलभूत समस्यांबद्दल आपण बोलतोय की प्रत्येक पक्षानं आम्ही पुढच्या काळामध्ये काय करू हे घेऊनच लोकांपर्यंत गेलं पाहिजे. पण गेल्या काही काळामध्ये आपण पाहतोय सर, शहरामध्ये प्रशासकीय राजवट सगळी होती ज्यावेळेस नगरसेवकांची कार्यकाळ संपला, त्या काळामध्ये राजेश पाटील आयुक्त होते, त्यानंतर तुमचे शेखर सिंग आयुक्त होते. शेखर सिंगांवरती अनेकदा आरोपही झाले, त्यांना अनेक विषयांमध्ये टीकेचं धनी व्हायला लागलं. परवा अजितदादा बोलताना असंही म्हटले की राजेश पाटील हे चांगले आयुक्त होते, म्हणजे त्यांनी त्यांचं कौतुक केलं राजेश पाटलांचं. तर काय सांगाल त्याच्याबद्दल, या विषयाबद्दल काय सांगाल?
राजेश पाटील, आता समजा कोणी त्यांचं कौतुक केलं समजा अजितदादांनी, तर ते महाविकास आघाडीच्या सत्ता काळामध्ये राजेश पाटील इथं रुजू झाले होते.
बरोबर.
आणि राजेश पाटील यांनी काय केलं की सुरुवातीच्या 2-2.5 वर्षाच्या सत्ता काळामध्ये भारतीय जनता पार्टीची जी काही कामं चालू झालेली होती त्यावेळेला त्यांनी त्याला स्थगिती देण्याचं काम केलं.
हम्म. हम्म.
आता महाविकास आघाडीची सत्ता राज्यात होती, मग त्यावेळेला महाविकास कोणतेही प्रशासकीय अधिकारी असोत तर हे एक प्रघात आहे की बाबा सत्ताधारी पक्षाचं ते जास्त ऐकतात असं आपलं निरीक्षण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर राजेश पाटील त्यांचं ऐकत होते, पण राजेश पाटील चांगले किंवा कुठलाही अधिकारी चांगला किंवा वाईट नसतो, त्या अधिकाऱ्याकडून काम लोकप्रतिनिधी कशा पद्धतीनं करून घेतात हे महत्वाचं असतं.
हम्म.
आणि राजेश पाटलांच्या काळात जर सांगायचं झालं तर मला आठवते की कोविड सारखी परिस्थिती होती सर, आणि त्या कोविडच्या परिस्थितीमध्ये स्पर्शसारखा घोटाळा राजेश पाटलांच्या काळामध्ये समोर आला.
हम्म. हम्म.
राजेश पाटलांच्या काळामध्ये तुमच्या YCMचा घोटाळा सुद्धा समोर आला.
हम्म.
राजेश पाटलांच्याच काळामध्ये मला वाटते त्या ठिकाणी कुत्र्याची नसबंदीचं पण काही कामं राजेश पाटलांच्याच कार्यकाळामध्ये दिलेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता मला असं नाही म्हणायचं की राजेश पाटील चांगले किंवा वाईट, अधिकारी कुठला चांगला किंवा वाईट नसतो.
हम्म. लोकप्रतिनिधी.
लोकप्रतिनिधींची धमक त्याच्याकडून काम करून घेण्याची कशी आहे त्याच्यावर त्या अधिकाऱ्याचा प्रतिसाद अवलंबून असतो.
हम्म. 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 एकूणच या सर्व परिस्थितीमध्ये शेखर सिंग ज्यावेळेस होते आयुक्त म्हणून, तर त्यावेळेस लोकप्रतिनिधी नव्हते, तसे पदावरती नव्हते. तर मग त्या काळामध्ये झालेल्या घोटाळ्यांचे आरोप हे योग्य ठरू शकतात त्यांच्यावरती, किंवा महानगरपालिकेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे जे आरोप केले जातात विरोधकांकडून?
शेखर सिंह भ्रष्टा यांच्या काळामध्ये प्रशासकीय राजवट होती, पण राज्यात तिघांचं सरकार होतं.
हम्म. हम्म.
आणि त्या शेखर सिंहांना म्हणजे अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागलेली आहे.
हम्म.
अधिकारी लोक आहेत ना सर, की ते व्यथा सांगू शकत नाहीत.
तिन्ही तसं बघायला गेलं तर वेगवेगळ्या विचारांचे.
अधिकारी लोक आहे ना व्यथा सांगू शकत नाहीत.
हम्म.
शेखर सिंहांना सर्वाधिक त्रास झाला ही वस्तुस्थिती आहे. ते आता इथं नाही आहेत, ते कुंभमेळ्याचे आयुक्त आहेत.
हम्म.
पण तीन सरकार, तीन नेते, तिघांचं प्रेशर आणि त्याच्यामध्ये कामं काढायची आहेत.
तीन वेगवेगळ्या विचारांचे. हो.
एका बाजूला वरिष्ठांना आपला परफॉर्मन्सही दाखवायचा आहे. अशा प्रकारची कसरत शेखर सिंह यांच्या कार्यकाळामध्ये झाली आणि ते न ऐकत असल्यामुळं त्यांच्यावरती उलटसुलट आरोप सुद्धा झाले आणि ते आरोप झाल्यानंतर ते जराही कुठेही हे म्हणजे खचले नाही. त्यांनी त्यांच्या जे डोक्यात होतं, जे करायचं होतं ते केलं. मला सांगा, जर त्यांच्यावर एवढे आरोप झाले, आता ते काय अधिकारी काय आपल्या घरचे नाहीत, जर आरोप झाले तर एकही आरोप सर सिद्ध नाही करता आला आपल्याला. हे 30 लाख पिंपरी चिंचवडकरांच्यासाठी विचार करायला लावणारी गोष्ट आहे सर, की जेवढे आरोप झाले त्याच्यातला एकही आरोप सिद्ध करता आला नाही, मग त्या आरोपाला काय अर्थ राहतो? त्या आरोपाला शून्य अर्थ असतो.
बरोबर.
जर तुम्हाला आता समजा पुण्यामध्ये घ्या, पुण्यामध्ये एक म्हणजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाबाबत झालेल्या आरोपावरून राज्यभर गदारोळ होतो सर.
हम्म. हम्म.
मग पिंपरी चिंचवडमध्ये असं का नाही होत?
हम्म, हम्म, हम्म.
किंबहुना ते ते अधिकारी असतो, त्या अधिकाऱ्याला हे पक्क माहीत असतं की त्या कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कशा पद्धतीनं काम करून घ्यायचं आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांनी समजा जर समोर दिसत असेल की हे चुकीचं आहे, पण ते चुकीचं आहे हे सिद्ध करता येत नसल्यामुळं तुमच्या त्या आरोपाला काय अर्थ राहत नाही.
सर, मला एक सांगा, आरोप वगैरे सगळं होत असताना शहरामध्ये मूलभूत सोयी सुविधा या भक्कम व्हायला पाहिजेत. पाण्यासारखी सर्वात मूलभूत अशी समस्या, रोज रोज पाणी मिळालं पाहिजे, 24 तास पाणी मिळालं पाहिजे, यासाठी सर्वजण आश्वासनं देतात, पण आजही पिंपरी चिंचवड सारख्या शहराला दररोज पाणी मिळत नाही. नक्की काय सांगाल याच्याबद्दल?
सर, अगदी महत्वाचा प्रश्न आहे. सोसायटी धारकांसाठी तर अत्यंत महत्वाचा प्रश्न कुठला असेल तर तो पाणी पुरवठा आणि वाहतूक, पर्यावरण.
बरोबर,
त्यानंतर शहराची स्थापना झाली त्यानंतर एकमेव जलस्रोत होता आपल्याला पवना जलवाहिनी, म्हणजे पवना धरणातून आपण पाणी घेत होतो.
बरोबर,
त्यानंतर आपला दुसरा जलस्रोत निर्माण झाला आंध्रा भामा आसखेड. आंध्रा भामा आसखेडचं आरक्षण ज्या वेळेला मंजूर झालं त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता होती, पण त्या पाणी पुनर्स्थापना जो जो काही खर्च आहे आरक्षणाचा, तो खर्च आपण भरला नाही महापालिकेने, म्हणून तो आरक्षणाचा कोटा सर रद्द झाला. आणि रद्द झाल्यामुळं परत तो आरक्षणाचा कोटा मला वाटतं गिरीश महाजन त्यावेळेला जलसंपदा मंत्री होते आणि तो महेश लांडगेंनी त्याच्यावरती पाठपुरावा करून तो कोटा मंजूर करून घेतला. आज जे महेश लांडगेंच्या माध्यमातून जे आंध्रा आणि भामा आसखेड पाणी प्रकल्पाचं जे काही श्रेय घेण्याचा प्रयत्न केला जातो, तर ती वस्तुस्थिती आहे की हा जो पाणी आरक्षणाचा कोटा रद्द झाला होता तो पाणी पुनर्स्थापना खर्च भरून तो प्रकल्प मंजूर करून घेतला आणि मंजूर केल्यानंतर ते पाणी त्यातलं जे 267 MLD पाणी जे आहे त्याच्यातलं 100 MLD पाणी जे आहे ते आता पाणी पुरवठा सुरू आहे. पाणी पुरवठा गंभीर का आहे? कारण जेवढ्या प्रमाणावरती लोकसंख्या वाढलेली आहे त्या प्रमाणामध्ये पाणी पुरवठा होत नाही किंवा तेवढा स्रोत नाही, उपलब्धता नाही.
नाही
पाणी पुरवठा तर परवा जे म्हटलं जातं की रोज पाणी पुरवठा 24 तास पाहिजे, पण मला सांगा, पाणी पुरवठा एक वेळ करायचा हा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळामध्ये नाही झालेला, हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सत्ता काळामध्ये झालाय.
हम्म. हम्म.
पण याच्यावरती डोळसपणे बघण्याची गरज आहे दोन्ही पक्षांनी, कारण हे दोन्ही पक्ष सत्तेतले आहेत, दोन्ही पक्ष सत्तेतले आहेत, त्यांनी बघणं गरजेचं आहे, पण ते बघितलं जात नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आज सुद्धा शहराला अतिरिक्त जलस्रोत असावा म्हणून चास कमान असेल, तिकडं आंध्रा भामाच्या अजून एक हा तिकडून पाणी मिळावं म्हणून प्रस्ताव आहे, पण त्या प्रस्तावाला मंजुरी नाही ना मिळालेली,
मुळशीच्या धरणातून प्रयत्न. हम्म. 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 हम्म.
मग कसं सुटेल पाणी प्रश्न? तर राष्ट्रवादीनी आता किंवा भाजपनी हे जे मूळ जलस्रोत आहेत नवीन ते चालू करण्याच्या संदर्भामध्ये ताकदीनं पाठपुरावा करून, आता पाठपुरावा कोणाकडे करायचं, सत्तेत तर राज्यातले हीच मंडळी आहे, पण तर ताकदीनं स्थानिक नेत्यांनी पाठपुरावा करून ते पाणी उपलब्ध करून घेतलं तर पिंपरी चिंचवडकरांचा पाणी प्रश्न बऱ्यापैकी सुटेल अशी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. सत्तेत तेच. <chuckles> हम्म.
एक गोष्ट चांगली सर सांगतो की जो आरक्षण, पाणी आरक्षण रद्द झालं होतं ते भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळामध्ये ते पाणी आंध्रा भामाचं आपल्याकडे सुरू होतंय, ही गोष्ट स्वागतार्ह आहे आणि ती आपण मान्य केली पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. सर, पाण्याबरोबरच वाहतूक कोंडीचाही शहरामध्ये बऱ्याच मोठा प्रश्न आहे. अनेकदा आरोप केले जातात स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जे काही अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंट वगैरे प्रकल्प शहरात राबवलेत, त्या माध्यमातून रस्ते छोटे केलेत, फुटपाथ मोठे केलेत वगैरेचे आरोप केले जातात. नक्की त्यात तथ्य काय आहे आणि वाहतूक कोंडीचा मूळ प्रश्न दोन्ही पक्ष सत्तेत असताना त्यांनी का सोडवला नाही किंवा त्यासाठी त्या त्यावेळी हवी ती उपाययोजना का केली नाही?
मुळात सर आपण याच्यासाठी पुन्हा पाठीमागं जायला पाहिजे.
हम्म.
एखाद्या शहराची स्थापना झाल्यानंतर ते शहर पूर्ण विकसित
हम्म.
होण्यासाठी साधारण 100 वर्षाचा कालावधी लागतो. आपल्या पिंपरी चिंचवड शहराची स्थापना 1971-72 साली झालेली आहे सर.
हम्म.
या पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा जे पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण नावाची संस्था झाली, त्यांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी घेतल्या, कारण ते संपादित केल्या आणि तिथं ते विकास डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं आराखडा झाला.
हम्म. हम्म.
मला वाटतं त्याचा डीपी 1980च्या दशकामध्ये काय तर त्याचा डीपी झाला होता.
हम्म. हम्म.
तो डीपी शेवटपर्यंत सर त्याचं हे झाली नाही, अंमलबजावणी नाही झाली.
हम्म. हम्म.
नंतर प्राधिकरणाचं विलिनीकरण PMRDA मध्ये झालं
बरोबर.
अलीकडच्या काळामध्ये, पण तो डीपी डेव्हलप झाला नाही.
हो.
मुळात शहर ज्या वेळेला वाढत होती 20-25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, जसं हे शहर महानगरपालिका, त्याच्या अगोदर नगरपालिका होतं, ती जी समाविष्ट गावं झाली 97ला, तीच गावं समाविष्ट करताना त्या समाविष्ट भागाचा वाढलेल्या क्षेत्रफळाचा भौगोलिक परिस्थितीचा विचार करून त्या ठिकाणी पायाभूत सोयीसुविधा अगोदर सक्षम करायला पाहिजे होत्या आणि नंतर तिथं लोकवस्ती वाढली पाहिजे होती.
हम्म. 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 द्यायला देणं गरजेचं होतं. वाढली पाहिजे होती.
आपल्याकडे उलट झालं, किंबहुना पिंपरी चिंचवडमध्ये असं नाही, सर्वच आपले जे महाराष्ट्रातले असतील, देशातली शहरं असतील, ती शहरं अगोदर वाढली.
बकाल याच्यामुळेच बकालपणा येतो.
हा, निश्चितच. कारण मूळ ज्या वेळेला तुम्ही एखाद्या शहराचा आराखडा तयार करता आणि तो आराखडा करताना मूळ पायाभूत सुविधा अगोदर सक्षम केल्या पाहिजे आणि त्या न केल्यामुळं आणि त्या करण्यासाठी सर 20-20, 25-25 वर्ष आपण वाट बघितली, तोपर्यंत या पायाभूत सुविधेचा एकदम गंभीर प्रश्न निर्माण झाला होता.
बरोबर.
आज शहराच्या ज्या काही रोडवरती ट्रॅफिक निर्माण होतो तो शहराच्या जे काही प्रवेश करणारी द्वार आहेत तिथं अडचण नाही, पण जी मध्यवस्तीतली असतील किंवा जे मुख्य जे रहदारीचे रस्ते असतील त्याच्यावरती प्रचंड वाहतूक कोंडी आहे सर. मग पर्यायी रस्ते कधी तयार करायला पाहिजे होते?
बरोबर.
जर आपल्या एखाद्या वाकड तुमच्या असेल, वाकड, ताथवडे, पुनावळे जो हिंजवडीचा भाग आहे, हिंजवडीच्या लोकांनी मध्यंतरी प्रचंड मोठं आंदोलन उभा केलं सर. मला वाटतं जून महिन्यात, जून 2025 मध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यानंतर सुद्धा 6-7 महिने झाले सर, फार काही मोठा फरक पडला नाही.
बरोबर.
तुम्ही चाकण इंडस्ट्रीयल एरियामध्ये या, तळेगावच्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये घ्या, मग ही जी काय या 5-7 वर्षातली वाहतूक वाढलेली नाही. ही ज्या वेळेला औद्योगिक क्षेत्र विकसित होत होती, ज्या वेळेला IT hub विकसित होत होतं, जर तुम्ही IT हबच्या उभारणीचं क्रेडिट जर घेत असेल तर तिथल्या पायाभूत सोयी सुविधा ज्या सक्षम द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाही, त्याचं तुम्ही ती पण जबाबदारी स्वीकारली पाहिजे ना.
त्या देणं सुद्धा तुमची जबाबदारी. बरोबर.
औद्योगिक क्षेत्रामधली जी काही पायाभूत सोयी सुविधा आहेत त्या सक्षम होण्याकरिता जर तुम्ही औद्योगिक क्षेत्र विकसित केलं म्हणून जबाबदारी क्रेडिट घेत असेल तर तिथल्या पायाभूत सोयी सुविधा आपण देऊ शकलो नाही, त्या पुढच्या 50 वर्षांचा विचार करून आपण सक्षम करू शकलो नाही, अशा प्रकारची जबाबदारी सुद्धा राजकीय नेत्यांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी, प्रदेशाच्या लोकप्रतिनिधींनी घेतली पाहिजे. आज समजा सुरुवातीला आपलं शहर जर सर 5-6 लाखाची लोकसंख्या होती, आज 35 लाख लोकसंख्या होते आपल्या शहराची.
लाख लोकसंख्या.
त्या 35 लाख लोकसंख्या ज्या पद्धतीने वाढते, जशा गृहनिर्माण संस्था वाढतायत, बांधकाम वाढतायत, लोक या ठिकाणी राहायला येत आहेत, त्याच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीने जर पायाभूत सोयी सुविधा ज्या वेगानं व्हायला पाहिजेत त्या झाल्या नाही, तर त्याची जबाबदारी आजची नाही, या 7 वर्षात लोक नाही आली राहायला, 20-25 वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी इथं काम केलं त्यांनी पुढच्या भविष्याचा विचार करून जर का काही केलं असतं तर कदाचित शहरावरती एवढी ताण आला नसता.
बरोबर. आज ही परिस्थिती आलीच नाही. बरोबर. सर, याला जोडून सांगतो, तुम्ही म्हटले उद्योगनगरी आहे आपल्या शहरामध्ये, देशातील सर्वात मोठी MIDC आपल्याकडे आहे, मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आपल्या इकडे आहेत. विजेचा सर्वात मोठा फटका हा स्थानिक जसा नागरिकांना होतो तसाच तो इंडस्ट्रीला सुद्धा होतो आणि विजेच्या समस्या सर्रास आपल्या शहरामध्ये जाणवतात. त्याच्यामुळे उद्योजक वैतागलेले आहेत. अनेकदा उद्योजकांनी आंदोलनं केलीत, पण कुठल्याही पद्धतीचं ठोस असा उपाययोजना या सर्व वीज समस्येवरती निघालेला नाही. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वीज समस्येमुळे सर उद्योजक असतील, व्यावसायिक असतील किंवा घरगुती वीज ग्राहक असतील, हे सगळे त्रस्त आहेत.
हम्म.
त्याचं कारण असं की सर, शहराची ज्या वेळेला स्थापना झाली त्यावेळेला शहराची अवघी लोकसंख्या 4-5 लाखाच्या घरात होती.
हम्म.
आज आपलं शहर 30-35 लाखाच्या घरात लोकसंख्या आहे सर.
हम्म.
म्हणजे जेवढ्या पटीत लोकसंख्या वाढली तेवढ्या पटीत वीज ग्राहक वाढलेले आहेत.
बरोबर.
पण जेवढ्या पटीत वीज ग्राहक वाढले तेवढ्या पटीमध्ये वीज पुरवठा यंत्रणा तुम्ही सक्षम केली नाही.
हम्म.
म्हणजे 20-25 वर्षापूर्वी जर असा विचार केला असता की भविष्यामध्ये या शहराची लोकसंख्या वाढणार आहे, वीज ग्राहक वाढणार आहेत, तर आत्ताच त्याच्या ज्या काही पायाभूत सोयी सुविधा आहेत, त्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते स्ट्रॉंग करूया, जेणेकरून भविष्यामध्ये वाढत्या वीज ग्राहकांना अडचण येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ती गोष्ट त्या त्या सत्ता काळातल्या लोकांनी केली नाही आणि त्याचं गंभीर परिणाम आज आपल्या शहरातल्या उद्योजकांना भोगावे लागत आहेत.
हम्म. हम्म.
मग आता ऊर्जा मंत्री पूर्वी अजितदादा पवार होते, ऊर्जा मंत्री आता देवेंद्र फडणवीस आहेत.
हम्म. हम्म.
अजितदादा पवारांनी त्यांच्या 25 वर्षाच्या सत्ता काळामध्ये जे काही शहरातल्या वीज पुरवठा यंत्रणा सक्षम करण्यासाठी काम करायला पाहिजे होतं ते जर खरंच केलं असतं तर आज वीज समस्या आपल्या डोळ्यांच्या समोर आली नसती.
हम्म. हम्म. बरोबर.
किंबहुना गेल्या 5-7 वर्षामध्ये दोन्ही पक्ष, दोन्ही नेते एकत्र राज्याचा गाडा हाकतायत.
हम्म. हम्म.
तर मला सांगा की जर त्या पद्धतीनं वीज जी यंत्रणा आहे ती सक्षम करण्याच्यासाठी मला वाटतंय की आपले जे भोसरीचं जे डिव्हिजन असेल, चिंचवडचं जे डिव्हिजन असेल, ते डिव्हिजन विभागणी करून समाविष्ट गावांसाठी स्वतंत्रपणे वीज उपकेंद्र तयार करणं गरजेचं आहे.
या. हम्म.
आता हे दोन उपकेंद्र मला वाटतंय आमदार महेश लांडगे त्यांच्या माध्यमातून दोन वीज उपकेंद्र म्हणजे चऱ्होली असेल, दिघी असेल, ही तयार झाली.
हम्म. हम्म.
चिंचवडमध्ये सुद्धा एक वीज उपकेंद्र निर्माण झालेलं आहे, त्याच्यासाठी मनुष्यबळ निर्मिती झालेली आहे.
उपकेंद्र
पण ते आता जोपर्यंत कार्यान्वित होत नाही तोपर्यंत वीज प्रश्न तसाच आहे.
तोपर्यंत तुम्ही तसंच राहणार.
अंडरग्राऊंड वीज असेल, उच्चदाब रोहित्र असतील किंवा वीजशी संबंधित ज्या काही यंत्रणा तुम्हाला सक्षम करणं गरजेचं आहे ते त्या त्या काळात जर त्या त्या सत्ताधाऱ्यांनी केलं असतं तर आज हा विजेचा राक्षस आपल्या समोर उभा राहिला नसता.
हम्म. हम्म.
हे दोन्ही नेत्यांनी मान्य करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
सर, मला एक सांगा, अगदी सविस्तर आपण आता खरं तर चर्चा केली, पण आता निवडणुकीच्या अगदी शेवटचे 8-10 दिवस राहिलेले आहेत. प्रत्येक उमेदवाराकडून वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या जातात, प्रचार केला जातो, पण अवैधपणे म्हणजे जे कायद्यात बसत नाही, कशात बसत नाही, पण जे प्रत्येक निवडणुकीत होतं असं आपण पत्रकार सर्वजणांना माहिती आहे. पैशाचा वापर, लक्ष्मीचा वापर सुरू झालाय, कुठेतरी नोटा दिल्या जात आहेत, पाकिटं पोच केली जात आहेत, अशा पद्धतीची चित्र आहे का? आज दोन दिवसात बातम्या आल्या, तुमच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये काहीतरी नगरसेवकाच्या एका बंधूंना अटक झाली. काय नक्की धनलक्ष्मीचा वारेमाप वापर केला जाईल निवडणुकीमध्ये?
मी तेच तुम्हाला सांगतोय सर की मगाशी जो तुम्ही मुद्दा उपस्थित केला की राहुल जाधव घाबरलेले आहेत आणि म्हणून ते ते अमुक अमुक उमेदवाराच्या किंबहुना वसंत बोराटेंच्या समोर लढत नाहीत.
हम्म. हम्म.
जर तुम्ही आपल्या प्रभागामध्ये आपल्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये लोकांची कामं केली असतील, लोकांच्या मदतीला धावून गेला असाल तर तुम्हाला या निवडणुकीमध्ये लक्ष्मी दर्शन करण्याची अजिबात आवश्यकता नाही.
हम्म. हम्म. गरज पडली.
आणि ज्या लोकांना हे माहिती आहे की आपण लोकांची कामं केलेली नाही, पण आता आपल्याला जर निवडून यायचंय तर जी काही लक्ष्मी संचय केलेला आहे त्या संचयातून काही वाटा हा लोकांसाठी द्यावा लागेल, या भावनेतून काही लोक अशा पद्धतीने करतात.
हे प्रत्येक उमेदवाराने लक्षात घेतलं पाहिजे. हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्या बाजूला जी लोक गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, मग जर का तो सांगून ऐकत नसेल, जर का तो विनंती करून ऐकत नसेल तर त्याच्यावरती दबाव आणा, त्याच्या घरी लोक पाठवा, त्याला तुला उचलून आणा, अशा प्रकारचा जो काही प्रयोग असतो तो 100% त्याला काय पिंपरी चिंचवड एकटा अपवाद नाही.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला महाराष्ट्रभर, देशभर जिथं जिथं जाल तिथं अशा प्रकारच्या घटना तुम्हाला दिसतील की धाक दडपशाही, मॅन मनी मसल पॉवर सगळे काय वापरायचं आणि आपल्याला निवडणूक जिंकण्यासाठी पुढे जायचं.
हम्म. सगळे वापरलं
पण एक गोष्ट लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये पैसे वाटप असतील किंवा लक्ष्मी दर्शन असेल यांनी फार मोठा फरक होत नाही.
नाही.
1 ते 1.5% लोक लक्ष्मी दर्शनाची तुम्हाला मतदानासाठी मदत करतील.
हम्म.
उरलेली बहुतांश लोक म्हणतील की आज पैसे मिळाले, आजचा दिवस चांगला गेला, उद्याचा दिवस उद्या आपण बघू.
हम्म.
त्यामुळं मतदान जे आहे कुणाला करायचं हे लोकांच्या डोक्यामध्ये ठरलेलं असतं, याच्यावरती प्रभाव होत नाही.
आणि एकंदरीत सर आपला पिंपरी चिंचवड सुज्ञ आहे, म्हणजे पिंपरी चिंचवडकर खरा सुज्ञ आहे. म्हणजे लक्ष्मी दर्शनाऐवजी तो विकास दर्शन घडव असं उमेदवाराला ठामपणे सांगणारा आपला पिंपरी चिंचवडकर आहे, असं मला या माध्यमातून वाटतं.
हा, नक्कीच की तू आता येऊन माझ्याकडे पैसे घेऊन आलास तर म्हणून मी तुला मत देईल असं नाही. तुम्ही माझ्यासाठी 5 वर्षामध्ये काय काम केलं आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही आमच्यासाठी, माझ्या परिसरासाठी काय करणार आहात या मुद्द्यांवरती लोक मतदान करतात.
हम्म. हम्म.
पैसे घेऊन मतदान लोक करायला तितकंस मध्ये दिलेले पैसे तेवढे मतदान कव्हर होत नाही. त्याचं कारण असं की लोकांनाही माहिती असतं की हे काय पैसे आपल्याकडूनच घ्यायचे आहेत आणि आपल्याकडलाच द्यायचे आहेत.
द्यायचे आहेत. आता तर लोक सोशल मीडिया आणि या सगळ्यांमध्ये आता लोकांना बऱ्यापैकी या सगळ्या सर्व गोष्टी लक्षात यायला लागल्या. सर, खरंच विविध वेगवेगळ्या मुद्द्यांवरती तुम्ही सविस्तर मांडणी केलीत. एक पत्रकार म्हणून, एक जाणकार म्हणून तुम्ही शहरातल्या वेगवेगळ्या गोष्टी आणि वस्तुस्थिती जी आहे ती तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला. आपलं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत राहा Mahaenews.